नमस्कार मित्रांनो, आज आपण इंजिनियर राहुल गाडगे लिखित महावितरण, महापारेषण, महानिर्मिती अंतर्गत विद्युत सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक तंत्रज्ञान 3 पदासाठी तांत्रिक माहिती इलेक्ट्रिकल या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. हे पुस्तक महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपन्यांमधील विद्युत सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक आणि तंत्रज्ञ पदांच्या भरतीसाठी उपयुक्त आहे. पुस्तकात महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीच्या भरती परीक्षांच्या अभ्यासक्रमानुसार सर्व तांत्रिक माहितीचा समावेश केलेला आहे. प्रत्येक संकल्पनेचे सोप्या मराठी स्पष्टीकरण दिले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना समजणे सोपे जाते. प्रत्येक अध्यायानंतर प्रश्नसंच आणि सराव प्रश्नांचा समावेश आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या तयारीचे मूल्यमापन करता येते. विद्युत परिपथ, विद्युत क्षेत्र, चुंबकीय क्षेत्र आणि इतर मूलभूत संकल्पनेचे स्पष्टीकरण या पुस्तकात मुख्य घटक म्हणून दिलेले आहे. ट्रान्सफॉर्मर, मोटर्स, जनरेटर्स आणि इतर यंत्रसामग्रीची माहिती या पुस्तकात मुख्य घटक म्हणून नमूद केलेली आहे. मापन तंत्रज्ञान, उपकरणे आणि त्यांच्या कार्यप्रणालीचे वर्णन या पुस्तकात आहे. सुरक्षा नियम, उपाययोजना आणि आपत्कालीन परिस्थितीतील कार्यप्रणाली या पुस्तकात विद्युत सुरक्षा म्हणून दिलेली आहे. या पुस्तकाचा उपयोग कसा करून घ्यायचा, कशी तयारी करायची या पुस्तकात दिलेला आहे. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीच्या भरती परीक्षेसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. स्वतःच्या गतीने अभ्यास करण्यासाठी आणि विद्युत अभियांत्रिकीतील तांत्रिक ज्ञान वाढवण्यासाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. पुस्तकामध्ये तांत्रिक माहिती इलेक्ट्रिकल हे पुस्तक स्पर्धा परीक्षेसाठी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. यात महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या विषयांचा संपूर्ण विचार दिलेला गेला आहे. MSCB exam आणि विद्युत सहाय्यक पदासाठी संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर केलेले हे आहे. विद्यार्थ्यांनी हा पुस्तक यशस्वी भविष्यासाठी महत्त्वाचा आहे. विस्तृत व तपशीलवार विषय विवेचन, वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी सराव प्रश्न समावेश, विद्युत सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक, तंत्रज्ञान पद 3 साठी ITI पातळीवर संपूर्ण अभ्यासक्रमाचा समावेश, तांत्रिक माहितीशी निगडीत गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा समावेश, परीक्षेत विचारल्या जाऊ शकणाऱ्या अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही महावितरण, महापारेषण किंवा महानिर्मितीच्या भरती परीक्षेसाठी तयारी करत असाल तर इंजिनियर राहुल गाडगे यांचे हे पुस्तक तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.